जे सरकारला जमलं नाही ते झी 24 तासनं करून दाखवलं, अशी प्रतिक्रिया All India Panther सेनेचे अध्यक्ष Deepak Kedar यांनी दिलेली आहे. पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये त्यांनी ही प्रतिक्रिया देत असताना झी 24 तासचे आभार व्यक्त केलेले आहेत. दरम्यान वतनाची जमीन लुटणं ही ॲट्रॉसिटी असून Mahayuti मध्ये असल्यामुळे parth pawar यांच्यावर कारवाई करायची नाही हे जाहीर करा, असं Deepak Kedar यांनी म्हटलेलं आहे.
अंजलीताई दमानिया ह्या आम्हाला फाईल देतील, त्यानंतर आम्ही कारवाई करू, असं जर बावनकुळे म्हणत असतील तर माझा त्यांना सल्ला आहे, अंजलीताई दमानिया यांनाच महसूल मंत्री करा ना. ही कोणती भाषा आहे? तुम्हाला parth pawar कारवाई करायची नाही हे जाहीर करा. तुमच्या सरकारमध्ये सोबत आहेत, गठबंधन सोबत आहेत म्हणून तुम्हाला कारवाई करायची नाही हे जाहीर करा. महार वतनच्या जमिनी लुटणं ही अॅट्रॉसिटी आहे, कारवाई झाली पाहिजे. ताब्यात घ्या या भांडवलदारांना, उद्योजकांना, ज्यांनी ज्यांनी असणार महार वतनाच्या जमिनी लुटल्या. मी आभार मानतो झी 24 तासचे की त्यांनी महार वतन जमिनीच्या संदर्भात या ठिकाणचा हा भ्रष्टाचार बाहेर काढला. कशा पद्धतीने महाराष्ट्रात दलितांच्या महारांच्या जमिनी लुटल्या जातात हे झी 24 तासनी दाखवलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. जे सरकारला जमलं नाही ते झी 24 तासनी करून दाखवलं.
Zee 24 Taas.